बालभारती कथा विश्व. कळ्यांची फुले कशी झाली? गोविंदाग्रज राम गणेश गडकरी, अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे एकोणावीस. कवी, नाटककार आणि विनोदी लेखक. वाग्वैजयंती हा त्यांचा कविता संग्रह. महाराष्ट्रगीत, राजहंस माझा निजला, गोफ, प्रेम आणि मरण इत्यादी विशेष उल्लेखनीय कविता. राजसंन्यास, प्रेमसंन्यास, भावबंधन, एकच प्याला, पुण्यप्रभाव ही गाजलेली नाटके. वाग्वैजयंती या काव्यसंग्रहातून ही कविता घेतली आहे. चिमुकल्या बाळाने विचारलेल्या प्रश्नाचे आईने दिलेले काव्यमय उत्तर मुलाच्या कल्पकतेला चालना देणारे आहे. असेच असून ही कविता म्हणजे एक उत्तम निसर्गचित्र आहे. बाळ कुणी संध्याकाळी रमेगुणी खेळत असे, बाळ अंगणी हवेत असे. बागेत मौजेने झोके घेत तो दिसली सुंदरशी त्याला वेली. देठ कवळे हिरवे पिवळे नाजूक सगळे ती वेली हिरवा शालू पांघरली. परी तया हवा सोबती खेळाया खेळगडी, मूल फूल सुंदर जोडी पाहत असे. परी वेलीला मूल नसे, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या. जणू दमल्या फार खेळुनी, मग निजल्या हवेत डुलणे हेच खेळणे, खेळुनी निजणे ही त्यांची गादी हिरव्या पानाची. बाळ गुणी वाईट वाटे फार मनी, दिवसभरी खेळोनी आला परत घरी. झोपेत कितीदा गेला बागेत, धीर कुठे पहाट होता बाळ उठे. बागेत धाव तसाची तो घेत, मौजती किती कळ्या न दिसती फुलेच हसती. बाळ डुले चहूकडे पाहून फुले. आई शोधायला धावत गेला, मग बोले, आई बघ ही गोड फुले. काल कळ्या आज फुले झाल्या सगळ्या. कशा उमलल्या, कुणी हसविल्या, हसत बसल्या कशा कळ्या, आई सांग मला सगळ्या. मग आई बाळाला उत्तर देई, खेळासी जमती चांदणे आकाशी, त्या हसती चहूकडे पाहत बसती. तो दिसल्या कळ्या बिचाऱ्या हिरमुसल्या, कळवळल्या फार चांदण्या मग रडल्या. आसू पडले ते दव झाले, धावत आले भुईवरी, पडले साऱ्या कळ्यांवरी. तो साचा रंग पांढरा ताऱ्यांचा, कळ्यांवरी चहूकडे चाटणी पसरी. मग हसल्या कळ्या फुले हसता झाल्या. सर्व असे आई बाळा सांगत असे. ऐकोनी हे बाळ तिच्या वदना पाहे.
का न कळे मिठी मारिली तिला बळे. त्या काळी आई आनंदे हसली. हसत रडली आसवे पडली त्यांच्या गाली तो साची कळी उमलली बाळाची. छान अशी कविता. कळ्यांची फुले कशी झाली, राम गणेश गडकरी गोविंदाग्रज यांची ही कविता तुम्हाला ऐकून कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.